नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अद्वैत कलावरती चिडलेला असतो, कारण त्याचा गैरसमज झालेला असतो की कला माझ्या आईविषयी कोणाचे तरी कान भरत आहे, कोणाला तरी माझ्या आईबद्दल वाईट साईट सांगत आहे, असा गैरसमज त्याने कलाबद्दल करून घेतलेला असतो. ऑफिसमधून येताच हे सर्व कलाचं बोलणं ऐकून तो खूप जोराने ओरडतो, खरे खरे. अद्वैतचा हा आवाज ऐकून घरातील सर्वजण बाहेर येतात. नैना आणि रोहिणी या दोघींना मात्र खूप आनंद झालेला असतो, कारण कलावरती नैना म्हणत असते की अद्वैत इतका चिडलेला आहे ना, बहुतेक तो आजच्या आजच कलाची हकलपट्टी आपल्या घरातून करणार आहे. या विचाराने रोहिणी आणि नैना ह्या दोघींना खूप आनंद झालेला असतो. नैना हळूच रोहिणीला म्हणते की अद्वैत इतका चिडलेला आहे, परंतु तुमच्या डॅडने जर मध्येच येऊन एंट्री घ्यायला नको, म्हणजे तापलेल्या आगीमध्ये ते पाणी ओतल्यासारखं होईल. मग यानंतर सरोज ही तिथे येते आणि रोहिणी तिला म्हणते की वहिनी नक्की कुणालाही पाणी पाजू शकते अगं, हे तू बघतच राहा. जी आग तिने लावलेली आहे ना ती काही लवकर विझणार नाही आहे. अद्वैत आणखीनच जोरजोरात ओरड असतो की सांग ना, तुझं का ऐकून घ्यायचं बरं. तेवढ्यात आबाही बाहेर येतात. आबा म्हणतात की अरे अरे काय चाललंय, काय काय सांगायचं आहे, तू का तिच्यावरती ओरडत आहेस, इतका आरडाओरड करत आहेस. अद्वैत लगेच म्हणतो की आबा अहो हे खरे आहे ना, भयंकर अशा चुगल्या करते, इकडचं तिकडं करण्याशिवाय तिला काही काम नाही आहे, तिचा हात कोणीच धरू शकत नाही या गोष्टीमध्ये, कायम इकडचं तिकडं करत असते. तेव्हा कला अद्वैतला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की अरे चांदेकर, मी फक्त माझ्या आईशी बोलत होते, परंतु अद्वैत मात्र तिला काहीच बोलू देत नसतो. तो लगेच आणखीनच ओरडतो, शाटाप असं तिला मोठ्याने ओरडतो. हे बघ आता आबा आले म्हणून आजोबा आजोबा करत तू त्यांच्या मागे लपू नकोस, असंही तो तिला म्हणतो. तुला असं वाटत असेल की आजोबा लगेच तुझी बाजू घेतील, म्हणून एक गोष्ट लक्षात घे, आबा जे बरोबर आहेत ना कायम त्यांचा सपोर्ट ते करतात. आता मात्र तू एक लक्षात घे, तू चुकलेली आहेस, तुझा प्रॉब्लेम काय आहे की तुला माहिती आहे. काल तरी तू माझ्या आईबद्दल असं बोलायचं, अगं तू स्वतःला समज तरी कोण, महाराणी समजतेच का, चांदेकरांची सून का? अगं तुझ्याकडे एवढे अधिकार आहेत का तू माझ्या आईबद्दल बोलशील म्हणून? काय गं तू काय सांगत होती तुझ्या आईला, माझ्या आईबद्दल कंप्लेंट सांगत होतीस ना? कला म्हणते की हे बघ चांदेकर, अरे ऐकून तर घे ना माझं, मी तुला शांतपणे सांगते, तू काहीही गैरसमज करून घेतो, उगाच अर्धवट गोष्टींचा आधार घेऊन तू नवीन गोष्टी बनवू नकोस. अरे मी काय बोलते याकडे नीट व्यवस्थित लक्ष दे आणि मग तू ठरव काय करायचं आणि काय नाही ते, तुला काय म्हणायचं आहे ते. अद्वैत तर ऐकून घ्यायलाच तयार नसतो, तो पूर्णपणे भडकलेला असतो. सर्वांसमोर तो कलेला खूप ओरडतो, काय काय म्हणत असतो, अर्धवट गोष्टी ऐकून घेतो मी, म्हणजे तुला असं काय म्हणायचं आहे, मी जे ऐकलं आहे ते चुकीचं आहे का? अगं मी माझ्या कानांनी ऐकलं आहे, तू काय म्हणत होतीस? तू नेहमी असंच म्हणते की मी चुकीचं आहे, तूच खरी आहे. कला म्हणते की चांदेकर हे बघ, अरे तुझा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, तसं काही तू माझ्यावर विश्वास ठेव, अरे मी तुला काय सांगते आहे ते ऐकून तरी घे ना एकदा. अद्वैत आता पेटूनच उठलेला असतो.
एकही शब्द तो ऐकून घ्यायला तयार नसतो. अगं जर तू असंच करत राहिली, या घरातील कोणतीही व्यक्ती तुझ्या आईबद्दल जर बोलली, तू काय मात्र अगदी तलवार घेऊनच उभी असतेस, असं अद्वैत तिला पुढे म्हणतो. आता मात्र तू माझ्या आईबद्दल असंच बोलायला सुरुवात केली का? नेमकं काय म्हणायचं आहे तुला? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईबद्दल असं म्हणायची? तेव्हा कला म्हणते, अरे चांदेकर तू काय बोलतो आहे? अरे नीट व्यवस्थित बोल. कंप्लेंट्स चुगल्या वगैरे काय, मी खरंच काही केलेलं नाही आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेव. हे बघ, तुझी आई काय माझी आई काय, इतके इतके तू माइंड गेम खेळतेस ना. अद्वैत आणखीनच चिडतो. अद्वैत म्हणतो की आमच्याच घरामध्ये राहतेस, आमच्याच घरातलं खातेस आणि वर मात्र तू आमचीच बदनामी करतेस. तेव्हा आबा म्हणतात, हे बघ कला, अद्वैत जे काय म्हणतो आहे, तू तशी बोलली आहेस का? काही झालं आहे का तसं? सर्वांसमोर म्हणते की हो आजोबा, तसंच झालं आहे, मी बोलले आहे. लगेच अद्वैत पुढे म्हणतो की आबा, ती म्हणाली ना, तिने हे मान्य केलं आहे, मग विषय इथेच संपतो, तिचं चुकलेलं आहे. हे बघ, आता पण नाही आणि बिन पण नाही आणि बिन नाही. आता सरोजला म्हणते की अगं आई, तू जे काही हिच्याबद्दल मला सांगत होतीस ना, हे खरे कसे आहे कसे नाही आहे, ते अगदी परफेक्ट खरं आहे. ही मुलगी आहे ना, प्रचंड अशी चॅप्टर आणि हुशार मुलगी आहे, त्यामुळे आईने हिच्याबद्दल एक बाजू घ्यायला नको, कुणीही हिची बाजू घ्यायला नको. जे काही मला सांगत होतीस ना आई, तो एकदम परफेक्ट आणि एकदम करेक्ट आहे. तू म्हणतेस अगदी तशीच मुलगी आहे. एखाद्या व्यक्तीला जर काही काम असेल तर उगीच मागे मागे करणार आणि एकदा का काम झालं तर हिचा खोटा आधारही संपतो. तेव्हा आता हे सर्व बघून नैना आणि रोहिणी या दोघींना खूप आनंद होत असतो. नैना हळूहळू म्हणते की मॉम इन लॉ, हे सर्व काय होत आहे?